लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशीखडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर गावातील 15 वर्षीय शौर्य पाटील या विद्यार्थ्याने दिल्लीत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शालेय शिक्षकांकडून होत असलेल्या मानसिक त्रासाला कंटाळून शौर्यने हा टोकाचा निर्णय घेतल्याचे सुसाईड नोटमध्ये नमूद आहे. सुसाईड नोटमध्ये त्याने त्रास देणाऱ्या शिक्षकांची नावे स्पष्ट लिहिली असून माझे सर्व ऑर्गन्स दान करा अशी शेवटची इच्छा देखील व्यक्त केली आहे. या प्रकारानंतर खानापूर तालुका दुःखात बुडाला असून समाजमन संतापले आहे. या प्रकरणावर आमदार सुहास बाबर यांनी तीव्र संताप व्यक्त करत तात्काळ चौकशी आणि दोषींवर कडक कारवाईची मागणी केली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या घटनेकडे व्यक्तिगत लक्ष द्यावे अशी त्यांची मागणी आहे. शौर्य पाटीलच्या निधनामुळे पाटील कुटुंबावर शोककळा पसरली असून शिक्षण व्यवस्थेतील विद्यार्थी सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना विनंती करणार आहे की या शाळेची सखोल चौकशी व्हावी आणि जे दोषी आहेत त्या सगळ्यांना कडक शिक्षा व्हावी. कारण एक कुटुंब त्याच्यामध्ये आज भरडलं गेलं आहे. एवढा चांगला मुलगा, ज्या मुलाकडं चांगलं भविष्य होतं, असा मुलगा दुर्दैवानं ह्या शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून तो गेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि तो किती चांगला होता याचे उदाहरण तुम्हाला मी मुद्दाम सांगतो. त्या ज्यानं सुसाईड नोट लिहिली, त्या सुसाईड नोटमध्ये त्यानं शेवटला असं लिहिलं आहे की माझे सगळे ऑर्गन डोनेट करा. म्हणजे इतका चांगला मुलगा, पण दुर्दैवानं आपण त्याला गमावून बसलो. आणि सगळ्या जे ह्याच्यामध्ये दोषी असतील त्या सगळ्या दोषींना ती कडक कारवाई अशी मी मागणी करणार आहे.